डॉ. राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने 78व्या स्वातंत्र्यदिनी तिरंग्याला आरोग्यसेवा, मानवसेवा, सामाजिक सेवेची सलामी. नौपाडा कोपरी रस्त्यावरील नरवीर तानाजी चौकात भाजपा ठाणे शहर व डॉ. राजेश मढवी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने 78 स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य असे आरोग्य शिबिर, अवयवदान नोंदणी उपक्रम तसेच आयुष्यमान भारत नव मतदार नोंदणी शिबिर असा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अंबर I care यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी, सवलतीच्या दरात चष्मा वाटप तसेच सवलतीच्या दरात मोतीबिंदू इतर शस्त्रक्रियांचे शिबिर संपन्न झाले. त्याचबरोबर जेनेरिक कार्ड संस्थेतर्फे जेनेरिक औषधांचा स्टॉल व प्रभा मेडिकलतर्फे डायबिटीस तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. आणि दत्ता मेघे कॉलेज NSS ग्रुपतर्फे अवयवदान नोंदणी उपक्रम व कॅन्सर, एड्स सारख्या आजारांवर पथनाट्यद्वारे जनजागृती करण्यात आली.
भारत माता की वंदे वंदे वंदे. चालेल.
यासोबत पंतप्रधान मोदींची महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेचा शिबिर व मतदान नोंदणी शिबिरही आयोजित करण्यात आले होते. आजच्या कार्यक्रमास अतिथी म्हणून सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ आणि डॉक्टर अनिल तांबे यांच्या शुभहस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचे उद्घाटन ठाण्याचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे अध्यक्ष संदीप लोढे, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, सुजय पत्की, हाऊसिंग फेडरेशन सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, नगरसेवक सुमित जोशी, कुणाल पेंडसे, दीपक जाधव, विलास साठे, ॲडव्होकेट सुभाष काळे आदी मान्यवर उपस्थित होते. आजच्या शिबिरास अंदाजे 500च्या वर लाभार्थ्यांनी उपक्रमाचा लाभ घेतला. उपस्थित सर्वांचे आयोजक नगरसेविका प्रतिभा
नाही, बाजूला झालं.
तुमच्याकडून परत पाहिजे त्यांना.
राजेश मढवी व ठाणे भाजपा उपाध्यक्ष डॉ. राजेश मढवी यांनी आभार मानले.
आज आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि या पिढी मला अतिशय ह्या क्षणी आठवण येते, कारण मी रुईया कॉलेजमध्ये असताना इंटर सायन्सला मला आमच्या प्रोफेसर कुलकर्णी हे त्यांच्या घरी येऊन गेले आणि मी त्यांच्या पायाशी बसलो 2.5 तास, सावरकरांच्या पायाशी बसवतो. हे सावरकर ही व्यक्ती म्हणजे मी बसायला तयार नव्हतो, त्यांनी मला बसवलं. दुसरी मला अपॉर्च्युनिटी मिळाली त्यांची परत जेव्हा मला मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला आणि त्या मेडिकल कॉलेजच्या प्रवेशानंतर मला परत बोलवून आलं की आपल्याला तिकडे जायचं आहे. तर मी दामोदर परत आपलं सावरकरांच्या घरी गेलो कुलकर्णीबरोबर, आणि हे क्षण मी आयुष्यात कधीही विसरू शकत नाही.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन यांच्या वतीने 78वा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहाने साजरा करतोय. ज्या स्वातंत्र्यासाठी असंख्य देशभक्तांनी आहुती दिली त्याची किंमत आपल्याला प्रत्येकाला समजायला पाहिजे. आपण या स्वातंत्र्य याच्यात वावरू शकतो, लोकशाही पद्धतीने राहू शकतो, त्याची खरी किंमत त्यांनी मोजलेली आहे. तर त्या निमित्ताने, त्या औचित्याने आपण एक इथे दरवर्षी काही ना काही उपक्रम करतो. त्याच धर्तीवर आपण आरोग्य शिबिर आपण नेत्र तपासणी तसंच सवलतीच्या दरात सर्व प्रकारचे ऑपरेशन, कॅटरॅक्टपासून लेझर सर्जरी तसेच चष्मा 100 रुपयात असं आपण Ambar eye care doctor Ajay Sharma यांच्या सोबत इथे कॅम्प लावलेला आहे. त्याचबरोबर आपण डायबिटीस चेकअपचं शिबिर लावलेलं आहे. जेनेरिक मेडिसिनचे औषधं सर्वसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून त्याचं शिबिर लावलेलं आहे. NCC Datta Meghe कॉलेजची ही मुलं आहेत सर्व, त्यांनी त्यांच्यातर्फे अवयव दान नोंदणी ते त्यांचं शिबिर लावले. त्याचबरोबर एड्स, कॅन्सर किंवा वॉटर बॉर्न डिसीज, जलजन्य आजार त्याच्यावर माहितीचं पण शिबिर त्यांनी लावलं आहे. हे करताना सोबत एक सामाजिक आपल्याला जाण आहे, त्या दृष्टीने आपण पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना, नवीन मतदार नोंदणी त्याचं पण शिबिर येथे लावलेलं आहे. आज आमचं भाग्य असं आम्हाला तांबे सरांसारखा प्रमुख पाहुणा आज मिळाला, ज्यांनी जे सुप्रसिद्ध हृदय रोगतज्ञ आहेत आणि ते तुमच्या हृदयाचं जाणतात, तुम्हाला वरून बघून तुमचं हृदय जाणतात, अशा महान प्रभूती आपल्याला प्रमुख पाहुणे मिळून मिळाला. त्यासोबत आपले आमदार केळकर साहेब, डावखरे साहेब, शहराध्यक्ष वाघुले साहेब, आपले सुजयजी, असे बरेचसे जी आपली मंडळी आहेत त्यांनी ते भेट दिले आणि आपल्या कॅम्पसाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज डॉक्टर राजेश मढवी आणि मिसेस मढवी आमच्या माजी नगरसेविका दरवर्षी यांच्या पुढाकाराने झेंडावंदन तर होतोच, परंतु समाजोपयोगी निर्णय कॅम्प पण होता. त्याच्यामध्ये आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू झाला आहे. डायबिटीसपासून ते नेत्रापर्यंत, डोळ्यापर्यंत विविध तपासण्या या ठिकाणी आता दिवसभर होणार आहेत. त्याचबरोबर नवमतदार नोंदणीचा कॅम्प देखील यांनी या ठिकाणी लावलेला आहे. खरं म्हणजे 15 ऑगस्ट उद्दिष्टच हे आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वराज्याकडे वाटचाल करायची असेल तर अशा प्रकारचे विविध लोकोपयोगी उपक्रम राबवून विकासाकडे आणि स्वराज्याकडे घेऊन जायचं आहे. आणि ती संकल्पना जी आहे ती दरवर्षी डॉक्टर राजेश मढवी आणि सगळी आमची टीम भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी राबवत असते.